कुरुंदवाड पालिका निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शाहू आघाडीनं पहिला डाव टाकताच साऱ्या राजकीय समीकरणांची दिशा बदलली आहे. कुरुंदवाड शहरात गेल्या 40 वर्षापासून माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील आणि जयराम पाटील यांची शहर सुधारणा आघाडी आणि जनसेवा आघाडी या दोन आघाड्याभोवतीच पालिकेचं राजकारण फिरत होतं. मात्र गेल्या 10 वर्षापासून पक्षीय राजकारण आल्यानं पालिका निवडणुका पक्षीय चिन्हावर झाल्या. त्यामुळे दोन्ही आघाड्या इतिहास जमा झाल्या आणि आता कुरुंदवाडच्या राजकारणात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शाहू आघाडीनं एंट्री केल्यानं आघाडीचं राजकारण पुन्हा पाहायला मिळणार असं वाटत असलं तरी कुरुंदवाडची शहर सुधारणा आघाडी आणि जनसेवा आघाडी या दोन्ही आघाड्या नामशेष झाल्यानं यड्रावकर यांची शाहू आघाडीचं महत्त्व वाढलंय. 2 दिवसापूर्वी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शाहू आघाडी पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार असं जाहीर केलं. शहरातील मातब्बर नेते, इच्छुक उमेदवारांचा लोंढा शाहू आघाडीकडे वळलाय. दरम्यान कुरुंदवाडचा हुकमी एक्का म्हणून ओळख असलेले रामचंद्र डांगे यांनी देखील भाजपची साथ सोडून आमदार यड्रावकर यांच्या शाहू आघाडीत प्रवेश केला. त्यामुळे कुरुंदवाड शहरात शाहू आघाडी मजबूत झाली असली तरी ज्येष्ठ नेते विक्रमी नगराध्यक्ष जयराम पाटील यांचा काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार या महाविकास आघाडीकडे देखील जनमतातील मातब्बर कार्यकर्त्यांची फौज आहे. त्यामुळे आगामी पालिका निवडणूक रंगतदार आणि चुरशीची होणार आहे हे मात्र नक्की. दरम्यान शाहू आघाडीचे प्रमुख आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर येत्या 4 दिवसात नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि प्रभागातील उमेदवार जाहीर केल्यानंतरच खरं चित्र स्पष्ट होईल. तर महाविकास आघाडीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गट देखील नगराध्यक्षपदासह 8 उमेदवारांवर ठाम असले तरी महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या योगिनी पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं तर शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या वाटेला किती जागा येणार आणि कोणत्या प्रभागात उमेदवारी मिळणार यावर बरंचसं राजकारण अवलंबून आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.